Audio Jungle. Audio Jungle.
लोकशाहीर अण्णाभाऊंची व भाऊसाहेब वाघंबर यांच्या विचारांची लढाई प्रत्येकाने लढली पाहिजे. ॲड टी एन कांबळे. अहमदपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक युवक मंडळ, अरुण भाऊसाहेब वाघंबर आयोजित लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मान्यवरांचा सत्कार आणि आठवणीतले भाऊसाहेब हा संयुक्त जयंती कार्यक्रमानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ कर्मवीर भाऊसाहेब वाघंबर चौक येथे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व कर्मवीर भाऊसाहेब वाघंबर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त आठवणीतले भाऊसाहेब हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी पंचशील ध्वजारोहण राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आशिष तोगरे यांच्या हस्ते करण्यात आले. तर कार्यक्रमाचे उद्घाटक अहमदपूर तालुक्याचे लोकप्रिय नेते शिवानंद हेंगणे यांनी दीप प्रज्वलित करून उद्घाटन केले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ॲड टी एन कांबळे हे पुतळ्यासमोर अभिवादन सभेत आपल्या भाषणात बोलताना म्हणाले की, या पृथ्वीतलावरी तेजस्वी सूर्य म्हणजे डॉ बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्या शाहिरीतून समाजाला जागृत करण्याचे काम केले आणि रशियात जाऊन त्यांनी भाषण केले की पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती कामगाराच्या तळहातावर तरलेली आहे, असे ते म्हणत असत. तसेच भाऊसाहेब वाघंबर यांनी आपल्या समाजासाठी आणि दलित चळवळ जिवंत ठेवण्यासाठी संपूर्ण जिल्ह्यात मोर्चे, आंदोलने करून मागासवर्गीय समाजाला न्याय देण्याचे काम केले आहे. त्यांच्या हयातीत दलितावर अन्याय करणे म्हणजे काही लोक भीत होते, कारण की भाऊसाहेबांनी आपलं चारित्र्य ठेवलेच होते. तसे एकदम टाईट कपडे लेऊन तसेच कसलाही व्यक्ती त्यांच्याकडे काम घेऊन आला तर ते लोकांच्या अडीअडचणी ते पाहत होते, विचारत होते. त्यांच्याकडे कसलेही प्रकारच्या व्यक्ती आला तर त्याला काही काम सांगितले भाऊसाहेबांना त्यांनी तर ते काम त्यांनी करतच होते. अधिकाऱ्यांना भीत नव्हते, डायरेक्ट अधिकाऱ्यांना जाऊन हे काम झालं पाहिजे असं म्हणत म्हणायची ताकद फक्त भाऊसाहेबांमध्ये होते. पण आता तसे काहीच राहिले नसून दलित व मागासवर्गीय लोकांवर अन्याय अत्याचार होत आहेत, याला वाचा फोडण्यासारखा एकही नेता जिल्ह्यामध्ये नाही. भाऊसाहेबांनी लोकांना अन्यायाविरुद्ध लढण्याचे शिकवले आणि मराठवाड्यात आंदोलने करून त्यांना गायराने मिळवून देण्याचे काम केले. म्हणूनच सांगतो की लोकशाहीर अण्णाभाऊंची व भाऊसाहेब वाघंबर यांच्या विचाराची लढाई आपण सर्वांनी मिळून लढली पाहिजे, तरच आपल्या लोकांना न्याय मिळेल. अशा महान समाज सुधारकांना मी अभिवादन करतो, असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व कर्मवीर भाऊसाहेब वाघंबर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त ठेवण्यात आलेल्या आठवणीतले भाऊसाहेब या कार्यक्रमाच्या अभिवादनसभेत जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती ॲड टी एन कांबळे आपल्या भाषणात सोमवारी दि चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी म्हणाले. यावेळी त्रिशरण पंचशील घेऊन अभिवादन सभेला सुरुवात झाली. पंचशील ध्वजारोहण राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते आशिष तोगरे यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते गोपीनाथराव जोंधळे, तानाजी साने, सरस्वतीबाई कांबळे.
सौ अंजलिताई वाघंबर, आशिष तोगरे, शेख मुसाभाई तांबोळी, सुजित गायकवाड, मनीषकुमार क्षीरसागर, गणेश माने, सतीश नामपल्ले, रवी गाडगे, राहुल किनीकर, शाहीर गायकवाड, अनिता कांबळे, माजी नगरसेवक राहुल शिवपूजे, अभय मिरकले, पत्रकार अजय भालेराव, पत्रकार दयानंद वाघमारे, शाहीर परतवाघ, शाहीर सुभाष साबळे, शेषराव ससाणे, डॉक्टर संजय वाघंबर, जयंती समितीचे स्वागताध्यक्ष प्रकाश फुलारी इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. तत्पूर्वी उपस्थित प्रमुख मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, भाऊसाहेब वाघंबर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांचा सत्कार मंडळाच्या व वाघंबर परिवार यांच्या वतीने वतीने शाल, श्रीफळ व पुष्पहार देऊन सन्मान करण्यात आला. आणि यावेळी अहमदपूर नगर परिषदेतील पाणीपुरवठा विभागातील पाणीपुरवठा विभाग प्रमुख शेख मुसाभाई तांबोळी यांचा प्रमुख सत्कार उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुभाष साबळे यांनी केले. यावेळी आपल्या भाषणात बोलताना सुभाष साबळे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय संविधानाच्या माध्यमातून समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि न्याय हक्क दिले, दीन दलितांचा उद्धार केला, म्हणून जगात एकच साहेब आहेत असा बुलंद आवाज निनादतोय. संपूर्ण जगात आपल्याला बाबासाहेबांचे वारसदार म्हणून ओळख दिली. हीच ओळख आपल्याला जबाबदारीची जाणीव करून देते. त्यामुळेच भाऊसाहेब वाघंबर यांनी डॉक्टर बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन लातूर जिल्ह्यात अख्ख्या मराठवाड्यामध्ये दलित चळवळ जिवंत ठेवण्याचे काम केले. मी त्यांना लहानपणापासून पाहतो. अहमदपूर तहसील कार्यालयावर आंदोलने करणे, मोर्चे काढणे, दीन दलित गोरगरीब माणसांना, बहुजन समाजातील लोकांना न्याय देण्याचे काम कर्मवीर भाऊसाहेब वाघंबर यांनी केले आहे. त्यांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून बहुजन समाजासाठी अनेक आंदोलनाच्या माध्यमातून न्याय देण्याचे काम केले. आज अहमदपूर शहरात या मोक्याच्या ठिकाणी भाऊसाहेबांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी मोफत जागा दिली, म्हणून आज बाबासाहेब आंबेडकरांचा भव्यदिव्य पुतळा दिमाखात उभा राहिला आहे. म्हणूनच नगरपरिषद कार्यालय अहमदपूर यांनी याची दखल घेऊन या चौकाला कर्मवीर भाऊसाहेब वाघंबर यांचे नाव देऊन त्यांचा सन्मान केला. असे ते आंबेडकरी चळवळीतील डॅशिंग नेते होते. आपण सर्वांनी भाऊसाहेब वाघंबर यांचे विचार, कार्य आत्मसात करून त्यांच्या कार्यावर पावलावर पाऊल टाकून जर कार्य केले तर समाजात कुठेही अन्याय अत्याचार होणार नाहीत, असे आपल्या प्रास्ताविकपर भाषणात सुभाष साबळे हे म्हणाले. तत्पूर्वी गोपीनाथराव जोंधळे, शिवानंद तात्या हेंगणे, आशिष तोगरे, शेषराव ससाने, सुजित गायकवाड, दयानंद वाघमारे, गणेश माने, सौ अंजली वाघंबर, सरस्वतीबाई कांबळे आदींनी मनोगत व्यक्त केले. तर प्रमुख पाहुणे आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते गोपीनाथराव जोंधळे हे आपल्या भाषणात म्हणाले की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे व कर्मवीर भाऊसाहेब वाघंबर या मान्यवरांचे विचार आपणास अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध लढण्यास प्रवृत्त करतात.
आजकालचे पुढारी हे स्वतःला खूप शहाणी समजतात, दोन नंबरचे धंदे करतात आणि ग्रामीण भागातील लोकांना सांगतात की आम्हाला या कार्यक्रमाचा प्रमुख करा, आमच्याकडून पैसे घेऊन जा. पण यांना कळत नाही की आपल्या समाज कोणत्या मार्गाने आपण नेत आहोत. साधे पोलीस स्टेशनचे जर काम असतील तर हे लोक यायला तयार नाहीत. मग या लोकांमुळे समाजामध्ये बेकी निर्माण करण्याचे काम हे दोन नंबरचे धंदे करणारे आपले समाजातील काही पुढारीच करत आहेत. यांना वेळीच नाही आवरलं तर पुढे चालून खूप मोठा अनर्थ होईल, असे आपल्या भाषणात गोपीनाथ जोंधळे हे म्हणाले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, कर्मवीर भाऊसाहेब वाघंबर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त मान्यवरांचा सत्कार व आठवणीतले भाऊसाहेब हा कार्यक्रम व जयंती सोहळा यशस्वी करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजक संयोजक अरुण भाऊसाहेब वाघंबर, कलीम शेख, आदित्य वाघंबर, सचिन गायकवाड, आकाश व्यवहारे, बाबूभाई शेख, शेख चांद सौदागर, केतन लामतुरे, रितेश वाघंबर आदींनी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन अरुण भाऊसाहेब वाघंबर यांनी केले तर आभार श्रीरंग गायकवाड यांनी सर्वांचे मानले. यावेळी मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका या कार्यक्रमाला उपस्थित होते आणि दिवसभर शाहीर शाहीर कुमार सुप्रिया व शाहीर सोनबा शिरसाट यांचा भीम बुद्ध गीतांचा दणदणीत असा कार्यक्रम पूर्ण दिवसभर झाला. नोट: माननीय पत्रकार बांधवांना विनंती की त्यांनी ही बातमी आपल्या लोकप्रिय दैनिकात, साप्ताहिकात प्रसिद्ध करून सहकार्य करावे ही विनंती. आपला स्नेही अरुण भाऊसाहेब वाघंबर, संयोजक, छत्रपती शाहू महाराज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती, अहमदपूर, जिल्हा लातूर.